शहादा तालुक्यातील वडाळी येथील जी एस विद्यामंदिर कला विज्ञान व कनिष्ठ महाविद्यालयाच्या गणित विषयाच्या प्राध्यापिका रुकसाना शहा यांना कैलासवासी कमलाबाई श्रीराम माळी यांच्या स्मरणार्थ प्रतिवर्षी दिला जाणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श श्री शिक्षिका पुरस्कार देण्यात आला. यावेळी पोलीस पाटील गजेंद्र सिंग गोसावी, माजी सैनिक राजेंद्र सिंग सोनवणे, हिरालाल कुमार, माता पालक संघाचे उपाध्यक्ष प्रकाश जगताप, ग्रामपंचायत सदस्य कल्पना मैते, मनीषा धनगर, आशाबाई चव्हाण, वैशाली गोसावी, मुख्याध्यापक संजय भुई, सामाजिक कार्यकर्ते तुषार गोसावी, सुनील माळी उपस्थित होते. गेल्या वर्षभरात शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरीच्या आधारे हा पुरस्कार दिला जातो. वर्षभरात शैक्षणिक कार्यात योगदान तसेच विद्यार्थ्यांना घडवण्याची मोलाची कामगिरी बजावणाऱ्या शिक्षिकेची निवड करण्यात येते. प्राध्यापक शहा यांनी केलेल्या कामगिरीच्या आधारे त्यांची यंदाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श स्त्री शिक्षिका पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्यांची झालेली निवड योग्य असल्याचे मत ग्रामस्थांसह विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. शहा यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल संस्थेचे अध्यक्ष माजी नगराध्यक्ष मोतीलाल पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती व संचालक अभिजित पाटील, विकास इंग्लिश मीडियमच्या समन्विका प्रीती पाटील यांच्यासह संचालक मंडळाने कौतुक केले आहे. या कार्यक्रमाला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.